आप देख रहे हैं Tuljapurnama News.
मी राजा माने. आज शब्बास जरांगे पाटील म्हणण्याची वेळ आलेली आहे. त्याचं कारण असं की मराठा समाज आणि जरांगे पाटलांचं आंदोलन आज निर्णायक वळणावर पोहोचलं. त्याचं कारण असं की आज शासनाच्या वतीनं निवृत्त न्यायमूर्ती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली चर्चेसाठी राज्य शासनानं शिष्टमंडळ पाठवलं आणि त्या शिष्टमंडळाला चर्चेचं गुऱ्हाळ न मांडता ॲक्शन ओरिएंटेड तुम्ही करा अशा प्रकारची भूमिका जरांगे पाटलांनी मांडली. मला असं वाटतं की जरांगे पाटलाची भूमिका आणि त्यावर उमटणाऱ्या प्रतिक्रिया देखील अपेक्षितच आहेत आणि त्या उमटत आहेत. मग वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नेते असतील, सामाजिक चळवळीतले नेते असतील किंवा मराठा चळवळ विरोधी नेते असतील, या सर्वांच्या भूमिका आणि प्रतिक्रिया अपेक्षित अशाच व्यक्त झाल्या. त्यात मला विशेषत्वानं दखल घ्यावीशी वाटते ती राजकारणातील पितामह शरद पवार यांच्या प्रतिक्रियेची. त्यांनी पुन्हा सांगितलं की बाबा या संदर्भात संसदेत घटना दुरुस्ती आणि कायदा होणं गरजेचं आहे. यात काय नवीन त्यांनी सांगितलं, पण मराठा समाज आणि मराठा समाजाच्या एकूणच चळवळीबद्दल पितामहांनी कधी सकारात्मक पावलं टाकलेत असं महाराष्ट्राला दिसलं नाही. त्यामुळं त्यांच्या त्या प्रतिक्रियेचं आश्चर्य वाटलं नाही. दुसरी महत्त्वाची प्रतिक्रिया राज ठाकरे यांची. राज ठाकरेंनी पूर्णपणे या मराठा समाज आणि जरांगे पाटलांच्या मागण्यासंदर्भात एकनाथ शिंदेंना विचारण्याचा सल्ला पत्रकारांना दिला आणि ते खरंच आहे. तर मी म्हणजे जरांगे पाटील अंतरवाली सराटीपासून मुंबईकडं निघाल्यापासून मी म्हणतोय की ज्यांनी 27 जानेवारी 2024 रोजी मराठा समाजाला आनंदोत्सव करायला करण्याची परिस्थिती निर्माण करून आनंदोत्सव करून जरांगे पाटलांना नवी मुंबईतून माघारी पाठवलं, ते त्या काळचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे कुठं आहेत हे मी सातत्यानं म्हणतोय. त्याचं कारण असं की एकनाथ शिंदे म्हणजे ते एकटे नाही, त्यावेळी ते मुख्यमंत्री होते, आजही ते उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी त्यावेळी घेतलेले निर्णय हे शासन म्हणून, मुख्यमंत्री म्हणून घेतलेले होते आणि त्या अर्थानं एकनाथ शिंदे आणि त्यांनी घेतलेले निर्णय या संदर्भात निश्चितपणानं महाराष्ट्राला समजलं पाहिजे. आणि ती भूमिका की बाबा त्यावेळी एक जरांगे पाटील आपलं आंदोलन थांबवून माघारी का गेले, म्हणजे आनंदोत्सव का साजरा झाला, हे नव्यानं महाराष्ट्राला सांगण्याची गरज आहे. आणि नेमका तोच मुद्दा राज ठाकरे यांनी पकडलेला दिसतो. असो, परंतु आज मराठा समाज आंदोलन निर्णायक वळणावर असताना न्यायमूर्ती शिंदे यांनी हैदराबाद गॅझेट तत्वतः मान्य असल्याचं जाहीर केलेलं आहे. एकूण मला असं वाटतं की मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण देणं हे घटनात्मक चौकटीत शक्यच नाही, हे सर्वांनाच माहीत आहे. जोपर्यंत केंद्र सरकार किंवा संसदेत घटना दुरुस्ती होत नाही तोपर्यंत स्वतंत्र आरक्षण या विषयाला तसा अर्थ नाही. त्याच कारणानं जे कुणबी आहेत, ज्यांच्या खरोखरच नोंदी आहेत कुणबी म्हणून, त्यांना आरक्षण हे नैसर्गिकरित्या OBC मधून मिळतं आणि त्याच मागणीसाठी जरांगे पाटील अगदी त्यांच्या पहिल्या आंदोलनापासून मराठवाड्यातल्या ते झगडत आहेत आणि आज त्याला व्यापक स्वरूप आल्यानं मग सातारा गॅझेटरियल असेल किंवा हैदराबाद गॅझेटरियल, त्याला व्यापक स्वरूप की बाबा जे कुणबी आहेत, ज्यांच्या नोंदी कुणबी आहेत, ते नैसर्गिकरित्या OBC प्रवर्गात आहेतच, अशा प्रकारची ती भूमिका जरांगे पाटलाची आहे असं मला वाटतं. आज खरं तर एक खूप मोठं आव्हान म्हणजे सर्व चळवळी, सर्व राजकीय पक्ष, प्रत्येकजण आज या आंदोलनाच्या याच्यावर राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतो, हे खरं आहे. प्रत्येकजण कुणी येत आहे समर्थन करत आहे, कुणी आक्रमकपणे जरांगेंना विरोध करतंय. प्रत्येक जण राजकारणात आपल्याला सोयीची असलेली भूमिका घेऊन आक्रमक पद्धतीनं त्याची मांडणी करण्याचा प्रयत्न करत आहे. या पार्श्वभूमीवर जी घुसळण, सामाजिक घुसळण महाराष्ट्रात होते, त्याचं खरं तर हे आव्हान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मराठा चळवळीचे नेते जरांगे पाटील यांच्यासाठी खूप मोठं आव्हान आहे. त्यामुळं त्यांनी तारतम्यानं, दोघांनीही तारतम्यानं या विषयाची हाताळणी करून आज लाखो मराठा मुंबईकडं निघालेले आहेत, लाखो मराठा मुंबईत दाखल झालेले आहेत. या पार्श्वभूमीवर मुंबईकरांना त्रास होणार नाही, महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण बिघडणार नाही, यासाठी निर्णय घेणं आणि तो निर्णय केवळ चर्चेचं गुऱ्हाळ आणि चालढकल या पद्धतीचा न ठेवता ठोस घेणं याला खूप महत्त्व निर्माण झालेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की या प्रश्नाची उकल ही निश्चितपणानं हा निर्णय घेताना काही ना काही गमावावं लागणार आहे सरकारला आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांना, की कुणाची ना कुणाची नाराजी होणारच आहे. सकारात्मक निर्णय घेतला तरी नाराजी होणार आहे, नकारात्मक निर्णय घेतला तरी नाराजी होणार आहे. परंतु देवेंद्र फडणवीस हे अत्यंत म्हणजे भविष्य असलेला नेता म्हणून महाराष्ट्र त्यांच्याकडे पाहतोय. आणि हे खरंच आहे की राष्ट्रीय पातळीवर महाराष्ट्राचं नाव करण्याची क्षमता असलेला नेता म्हणून सर्वच पक्षातले नेते, सर्वच क्षेत्र महाराष्ट्रातले देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहतात. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी जरांगे पाटलांची मागणी, मराठा समाज यांचा आदर राखत जरांगे विरुद्ध फडणवीस असा जो संघर्ष पेटतोय, पेटवला जातोय आणि त्याच्यावर काही लोक आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतायत, त्याला रोख हे दोघंच घालू शकतात आणि ते घालण्याचं काम ते पुढच्या काळात करतील. आणि जरांगे पाटलांच्या मागण्यांवर त्याची उकल होण्याची प्रक्रिया प्रत्यक्ष कृतीच्या रूपानं उद्यापासून सुरू होईल, अशा प्रकारची अपेक्षा एक पत्रकार म्हणून, संपादक म्हणून मी व्यक्त करतो. जय हो.